आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत तालुक्यातील करजगी येथे दिनांक 16/1/2025 गुरुवार करजगीमध्ये 12 वाजता उमेश रेवय्या नंदरगी यांच्या घराला आग लागून खूप नुकसान झाले आहे. यांचे घराचा सर्वे नंबर 117-1-3 अ असा आहे. सदर परिवार एका पत्र्याच्या असलेल्या कुडाच्या खोलीत राहत होते. चुलीवर स्वयंपाक करताना ही आग लागल्याचे समजते. या आगीत शेतकऱ्याचे 4 ज्वारी पोते, 3 बाजरीचे पोते, 1 गव्हाचे पोते, तांदूळ 10 किलो, चांदी 10 तोळा, मका बियाणे 2 पाकिट तसेच राशन कार्ड, जात प्रमाणपत्र, LC, आधार कार्ड, मतदान कार्ड व इतर 70 वर्षातील कागदपत्रे जळाली. त्याचबरोबर 4 पत्रे, 1.5 तोळे सोन्याचे नेकलेस व इतर घरगुती साहित्य जळून खाक झाले आहे. आगीत खूप नुकसान झाल्याचे समजते. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.